राज्याचे महसूल मंत्री यांनी विधिमंडळात महसूल अधिकारी व कर्मचारी यांच्या विना चौकशी होणाऱ्या निलंबनाच्या घोषणा व महसूल विभागाच्या दीर्घकालीन प्रलंबित असलेल्या आर्थिक व सेवाविषयक विविध मागण्यांचा वेळेत योग्य निपटारा न झाल्याच्या निषेधार्थ हिंगोली जिल्ह्यातील सर्व महसूल अधिकारी, कर्मचारी व सर्व संघटना यांच्या संयुक्त वतीने एकोणवीस डिसेंबर शुक्रवारी रोजी राज्यात महसूल विभागाकडून बेमुदत काम बंद आंदोलन करण्यासंदर्भात सतरा डिसेंबर बुधवार रोजी जिल्हाधिकारी साहेब यांच्या मार्फत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन देण्यात आले आहे. या निवेदनावर जिल्हा पुरवठा अधिकारी आप्पासाहेब पाटील, उपविभागीय अधिकारी समाधान घुटुकडे, सेनगाव तहसीलदार सखारामजी मांडवगडे, कळमनुरी तहसीलदार जीवनकुमार कांबळे, औंढा तहसीलदार हरीश गाडे, वसमत तहसीलदार शारदा दळवी, तहसीलदार अश्विन कुमार माने, नायब तहसीलदार डी के कारगुडे यांच्यासह असंख्य महसूल अधिकारी कर्मचारी यांच्या स्वाक्षऱ्या असलेले निवेदन देण्यात आले आहे.